जोपर्यंत ती मोठी सभा जी झाली अंतरवाली सराटीला, जी की प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजली, त्यावेळेपर्यंत देखील मराठवाड्याच्याच मागण्या ह्या साबूत होत्या असं म्हणायला हरकत
हां, तिथपर्यंत आम्ही सोबत होतो. ज्यावेळेस त्यांच्या त्या मागण्या महाराष्ट्राच्या गेल्या, प्रॅक्टिकली ते मिळणारच नाही. अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. मराठवाड्याचं मिळन, त्याला हैदराबाद गॅजेटियर आहे, इथले आपण कुणबी पण आहोत, आपले काही नोंदी आहेत. आपण जर व्यवस्थित घेतलं तर मराठवाड्यापुरतं होईल आणि सगळ्यांना होईल. आणि याला कुठे ओबीसीचा पण मला वाटत नाही विरोध आहे मराठवाड्यातील मराठा आरक्षणापुरता.
तर मग ओबीसींना जर का टार्गेट केलं तर डेफिनेटली ते विरोधात जाणारच आणि तशी परिस्थिती काही ठिकाणी पाहायला मिळाली आहे.
हे हे तुम्ही बारकाईने एक बघा, सुरुवातीच्या आंदोलनाच्या काळात मी ह्या गावातला आहे, ह्या भागातला आहे आणि कोणालाही विचारा तुम्ही, म्हणजे सुरुवातीला एकदम ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते. आमच्या वडीगोद्री, ढाकलगाव, आंतरवली, नालेवाडी, भांबेरी, पलीकडलं रामगव्हाण, महाकाळा, चुरमापुरी इथल्या ओबीसी समाजाच्या लोकांनी पोहे जे काही जमन त्या चौदा तारखेच्या सभेला लोकांसाठी केलं होतं.
हो, आम्ही त्या सभेला आम्ही पण ग्राउंड रिपोर्ट केला होता.
मग जेव्हा मागणी वाढली आणि कुणीतरी न कळत कळत ह्या दोन समाजात तेढ निर्माण करून हा वाद उभा केला. हे बघा दादा, आपण संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपण फक्त मराठवाडा ह्या विषयावर मी काम करतोय, कारण ह्या आठही जिल्ह्यातली मला बऱ्यापैकी माहिती आहे. ह्या आठ जिल्ह्याला मी जाऊन आलेलो आहे, आठ जिल्ह्यातलं गाव ना गाव मला माहिती आहे. तर मराठवाड्याला जी चळवळीची गरज आहे ती कुठल्याही बाकीच्या महाराष्ट्रातल्या विभागाला नाही आहे. तुम्हाला सांगतो, आज आपण जर बघितलं तर कुठलाही आंदोलन, कुठलाही पक्ष, कुठलीही चळवळ बघा, ही जर मोठी झाली ती मराठवाड्याच्या माध्यमातून झाली. परंतु जेव्हा मोठी झाल्यानंतर त्या प्रत्येकाने मराठवाड्याला विसरले. आणि माझं माझं ह्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून मी मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रासारखं पाणी असावं, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, मराठवाड्यातील तरुणांना बँकेतून कर्ज सहज आणि अटी शिथिल करून मिळावं.
हम्म.
कारण आपण बघा, आपल्याला पीक कर्ज एक लाख दोन लाख रुपये देते बँक एकरी, आणि मराठवाड्यात जा पाईपलाईनला पंचवीस लाख रुपये देतात. तुम्ही लांब नाही, माझ्या आत्याचं गाव आहे शेवगाव तालुका, माझ्या आत्याकडे दीड एकर जमीन आहे आणि त्यांना पंचवीस लाख रुपये मिळते.
आनंदाने.
आणि आपल्या माझं मी आत्ता जे कोरड्यावाडीत आंदोलन केलं म्हटलं ना तुम्हाला साठवण तलावासाठी, त्या गावातल्या एका शेतकऱ्याला पंचेचाळीस एकर जमीन आहे, तरी पण तो ऊस तोडायला बारामतीला जातोय.
शोकांतिका आहे, कारण आपल्याकडे पाणी जर असतं तर ती त्यांच्याच <laughs> पंचेचाळीस एकरात ऊस लावला असता आणि त्यांनीच पाच पन्नास कामगार तोडायला बोलवले असते, पण त्यांना स्वतःला जायला लागते म्हटल्यानंतर
ही शोकांतिका आहे ना. हो, तर ते आणि विषय काय आहे, आपण जाऊन समाजाला जागृत करतोय ना, त्या गोष्टीला समाजाने पण विचार केला पाहिजे. मराठवाड्याचा लढा खरंच खा काळाची गरज आहे. आणि आज आपण शिक्षणात मागे, आपण नोकरीत मागे, आपण व्यवसायात मागे आणि शेतीमध्ये तर आपण कुठेच नाही आहेत.
कुठेच नाही. म्हणजे आपल्याकडे जमीन आहे पण ती जमीन अख्खी पडीक आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्यांच्या नशिबी पाणी आहे ते पोटाला चिमटा देऊन ते पाणी उपलब्ध करतात. मी माझ्यावरूनच तुम्हाला उदाहरण देईल. माझ्याकडे ठीक आहे एक दहा पाच दहा एकर जमीन आहे पण पाणीच नाही आहे.
हो हो
आता कांदे लावलेले आहेत चाळीस पन्नास हजार ते पेरणीसाठी त्यासाठी सगळे पैसे घातले आणि ऐन पाणी द्यायचं की विहिरीचं पाणी नाही गेले, सोडून दिलेत, सोडून दिले कांदे वाळून त्याचा खकाणा झाला करतात.
ते येते का नाही, पन्नास हजार सोडून दिले. तर तुम्हाला सांगतो, आपण वेनगंगा पेनगंगाबद्दल निवेदन दिलं, त्या विषयात पण आपण बराचसा जसं सरकार त्यांच्या यंत्रणेतून लोक लावून सर्वे करताय तसं आपण स्वतः आपली टीम एक उभा करून त्या क्षेत्रातली माहिती असणारे माजी अधिकारी घेऊन ठाकरे साहेब म्हणून आहे, त्यांनी पण खूप सहकार्य केलं केजचे, यांच्या माध्यमातून आपण त्या पाण्यासंदर्भात पण खूप सारा अभ्यास केला आणि त्याच्यावर पण आपण आवाज उठवणार आहेत.
अशी वाईट परिस्थिती आहे. हम्म. हम्म, हम्म. आपल्याकडे मराठवाड्यात शेती हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जसं तुमच्या आंदोलनाच्या कामातून ते आम्हाला दिसतं, आम्ही बघतोच आहोत. तर ह्या विषयावरती भरीव कामगिरी काय झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी, शेतीसाठी?
शेती ह्या विषय. हे बघा, दोन गोष्टी सरकारने स्वतःच्या जिम्मेदारीने केल्या पाहिजेत. एक, शेतकऱ्यासाठी पाणी उपलब्ध केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट, त्या शेतकऱ्याच्या तरुणाला जोडधंदा उपलब्ध करण्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मन अर्थसहाय्य, बँकेचे लोन्स वगैरे किंवा
हा, लोन्स वगैरे दिले पाहिजेत.
तर ह्या.